श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. सर्वप्रथम सर्वांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. I know हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल त्यावेळी ऑलरेडी भोगी संपलेली असेल, पण तरीही उशिरा का होईना सर्वांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि भोगी आहे, सो खूप छान वातावरण आहे आज, मन प्रसन्न आहे. आणि नवीन वर्षातला, नवीन इंग्रजी वर्षातला पहिला सण म्हणजे संक्रांत, ज्याची सुरुवात भोगीने होते.
सकाळी सकाळी छान बाप्पांचं दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात केली. आणि खाली जाण्याचं अजूनही एक कारण असतं, ते म्हणजे अर्चितला गार्डनमध्ये खेळायचं असतं. तर साधारण मी दोन अडीच तास त्याला खेळण्यासाठी खाली घेऊन जाते, कारण आता संध्याकाळी शक्यतो अर्चूचे बाबा आल्यावर ते खाली घेऊन जात नाहीत त्याला, कारण संध्याकाळी फार थंडी असते. त्यामुळे मग मी दुपारच्या वेळेतच किंवा सकाळीच त्याला घेऊन जाते, जेणेकरून दिवसभराचा त्याचा खेळण्याचा छान कोटा पूर्ण होतो. आणि साहेबांचं खेळणं कमी आणि उचपती जास्ती असतात. आता ह्या स्लायडरवरून खरं तर वरून घसरत यायचं सोडून हे असं काहीतरी चढणं सुरू असतं त्याचं. सो खेळणं कमी आणि लिटरली आगाऊपणा जास्ती असतो ह्या मुलाचा. पण म्हटलं ठीक आहे चला, त्याने नाही आगाऊपणा करायचा तर कोणी करायचा. आणि फक्त एवढंच आहे की फ त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं बारकाईने, कारण पाय घसरला पडला तर परत रडारड आणि पुढचा एक तास जातो त्याला समजवण्यात. सो त्यामुळे थोडा वेळ लक्ष ठेवावं लागतं. त्यानंतर घरी आलो आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी केली. सकाळी मी यांना भोगीची भाजी केली नव्हती, कारण सकाळी फार गडबड असते माझी. सो मग टिफिन केला होता, त्याचवेळी आमच्यासाठीही तीच भाजी केली होती. त्यामुळे मग मी संध्याकाळी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी करणार होते. तर सगळ्यात अगोदर सुरुवात ही कारळाच्या कुटाने केली. कारळाचा कूट आणि किंवा तिळाचा कूट याशिवाय ही भाजी पूर्णच होऊ शकत नाही. त्यामुळे मग सगळ्यात अगोदर कारळे छान धुवून घेतले आणि धुण्या अगोदर खरं तर मी ते छान पाखडून आणि निवडून घेतले होते, पण तरीसुद्धा कारळांमध्ये थोडेसे बारीक बारीक खडे असतात जे जनरली पाखडून किंवा निवडून निघत नाहीत. त्यामुळे मग अशा प्रकारे थोडंसं घोळून घ्यायचं, म्हणजे कारळ्यामध्ये पाणी ओतत ओतत फक्त वरचा वरचा जे काही कारळे आहेत ते अशा प्रकारे गाळणीमध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून जर खडा किंवा राळ असं काही असेल तर ते खालती बसलं जातं आणि फक्त वरचे वरचे कारळे हे असे अशा पद्धतीने चाळणीत येतात. तर साधारण मी ही प्रोसेस दोन वेळा रिपीट केली होती, जेणेकरून पूर्ण त्याची माती किंवा खडे जे काही असेल, ज्या काही इम्प्युरिटीज त्यामध्ये असतील त्या सगळ्या खाली बसल्या जाव्यात आणि स्वच्छ कारळे आपल्याला मिळावेत.
आणि अगोदर निवडूनही घ्यायचे कारळे, कारण जर मोठे खडे असतील तर मग ते आरामात काढले जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने घोळून घेतल्यानंतर एक पाच मिनटं मी चाळणीमध्येच ठेवले होते, जेणेकरून त्याच्यातलं पाणी जास्तीत जास्त निथळलं जावं, कारण हे कारळे मी लगेचच भाजून त्याचा कूट करणार होते. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही तेच छान असे कॉटनच्या फडक्यावरती पसरून सुकायलाही ठेवू शकता. फॅनखाली छान अर्ध्या पाऊण तासात ते मस्त सुकतात, परंतु माझ्याकडे फारसा वेळ नव्हता आणि मला लगेचच याचा कूट करायचा होता. प्लस आमच्या घरात अजून एक प्रॉब्लेम असा असतो की जर आम्ही कॉटनच्या फडक्यावर वगैरे जर हे टाकलं असतं आणि मी काही दुसरं काम करायला लागले असते तर तेवढ्या वेळात अर्चू ते फडकं वगैरे ओढतो आणि सगळी वाट लावतो. त्यामुळे आमच्याकडे तो ऑप्शन <laughs> सध्या तरी अवेलेबल नाही. आणि तुम्ही बघू शकता इथे शेवट शेवटचे खाली कारळं राहतात, फक्त वरचं वरचं पाणी काढून घ्यायचं, आतलं खालचं जास्त घ्यायचं नाही, कारण खाली मग थोडेसे खडे आणि हे असतं. सो अशा पद्धतीने मी दोन वेळा ही प्रोसेस रिपीट केली आणि सगळे खडे किंवा जे काही रा रा रेती वगैरे खाली राहते तर ते सगळं व्यवस्थित गेलं होतं. तुम्हाला कॅमेरामध्ये हे सगळं दिसतंय की नाही माहीत नाही, पण बऱ्यापैकी थोडीशी माती असते आणि असे एखाद दुसरा खडाही सापडतो त्यामध्ये. सो दोन वेळा ही प्रोसेस रिपीट झाल्यानंतर पाच मिनटं मी ही गाळण अशीच ठेवली जेणेकरून त्याचं पाणी छान निथळलं जावं. आता एका कढईमध्ये मी हे कारळे भाजण्यासाठी घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी पाणी निथळलं होतं, जे काही एक्स्ट्राचं पाणी होतं ते चाळणीमध्ये खाली येत होतं. सो बऱ्यापैकी पाणी निथळून झालं होतं. त्यानंतर मग कारळे छान तापलेल्या कढईमध्ये घ्यायचे आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं. मीडियम फ्लेम ठेवायची गॅसची, खूप हाय करायची नाही, कारण कारळे जर जास्त भाजले गेले तर ते थोडेसे कडवट लागू शकतो त्याचा कूट, त्यामुळे खूप जास्त भाजायचंही नसतात हे, पण त्याचं मॉइश्चरही पूर्ण जावं लागतं तर तो कूट व्यवस्थित टिकतो. आणि खरं तर मी हा जेव्हा जेव्हा हा कूट करते तर मी जनरली फ्रीजमध्येच हा ठेवते, फारसा वरती ठेवत नाही. जर व्यवस्थित कापडावरती सुकवून घेतलेलं असेल तर वरती हा एक तीन चार दिवस टिकतो, अदरवाईज तुम्ही हा मोस्टली फ्रीजमध्ये स्टोअर करा. फ्रीजमध्ये हा चांगला पंधरा वीस दिवसांपर्यंत टिकतो कूट, अजिबात खराब होत नाही, काही होत नाही. पण वरती ठेवलात तर त्याला शक्यतो बऱ्यापैकी लवकर जाळी लागते, आळीजाळी होते या कुटाला. हा माझा तरी अनुभव आहे, त्यामुळे मी शक्यतो हा कूट केला की लगेचच याला फ्रीजमध्ये ठेवून देते. तर अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित कारळं भाजून घ्यायचे आहेत. परत एकदा सांगते, मिडी लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजायचे आहेत.
हाय फ्लेम करायची नाही, अदरवाईज कारळे करपू शकतात आणि पटकन त्याचा रंगच काळा असतो, त्यामुळे कळून येत नाही ते करपलेले. आणि त्यानंतर थंड झाल्यावर मिक्सरला फिरवून घ्यायचे. थंड होऊ द्यायचे, अदरवाईज खूप चिकट होऊ शकतो. आता भाजीसाठी मी इकडे शेंगदाणे, तीळ, गाजर, हरभरा, वा पावटा, वाटाणा, फरसबी आणि घेवडा सोबतच दोन वांगीसुद्धा घेतली होती, जी मी चिरून घेणार होते. सो सगळ्यात अगोदर एका कढईमध्ये मी शेंगदाणे आणि तीळ जे मी अर्धी अर्धी वाटी घेतलं होतं तर ते व्यवस्थित भाजून घेतलं. शेंगदाणे साधारण सत्तर ते ऐंशी टक्के भाजत आले की त्यामध्येच तुम्ही तीळही टाकून ॲट अ टाईम तीळ आणि शेंगदाणे भाजू शकता किंवा दोन्ही सेपरेट सेपरेटही भाजू शकता. पण अशा पद्धतीने तुमचा वेळ थोडासा वाचतो आणि शेंगदाणे आणि तीळ दोन्हीही व्यवस्थित भाजलं जातं, कारण ऑलरेडी शेंगदाणे सत्तर टक्क्यांपर्यंत भाजलेले आहेत. आता फक्त तिळासोबत ते गरम होत राहतात. सो जोपर्यंत तीळ लालसर होत आहेत किंवा तीळ भाजायला लागला की थोडासा उडतो, म्हणजे चुट चुटायला लागतात तीळ. सो जेव्हा तसे तीळ होतात गॅस बंद करा. तुमचा तीळ आणि शेंगदाणे दोन्ही व्यवस्थित भाजलेला आहे. सो याचाही छान कूट करून घ्यायचा आहे. हा कूटही आपल्याला खूप बारीक नाही करायचा आहे, थोडासा ओबडधोबडच हा सुद्धा कूट ठेवायचा आहे. अगेन हा कूटसुद्धा थंड झाल्यावरच बारीक करायचा, अदरवाईज चिकट होतो. त्यानंतर सगळ्या भाज्या ह्या व्यवस्थित धुवून घ्यायच्या. आता इथं भाज्यांचं कुठलंही प्रमाण नसतं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पण मी जनरली सगळ्या भाज्या जर अर्धी अर्धी वाटी असतील तर घेवड्याची शेंग फक्त दो पूर्ण वाटी घालते किंवा दोन वाट्या घालते. घेवड्याची शेंग मी जनरली जास्त प्रमाणात घालते इतर भाज्यांपेक्षा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर कढईमध्ये एक पळी तेल घातलं आणि त्यामध्ये छान जिरं टाकलं. त्यानंतर आलं आणि लसणाची पेस्ट. इथे मी आलं आणि लसूण किसून घेतलं होतं, कारण खूप कमी प्रमाणात आलं लसूण असेल तर तशी त्याची पेस्ट व्यवस्थित बनत नाही, त्यामुळे मग मी जनरली किसून घेते. त्यानंतर थोडासा हिंग, हिंग आवर्जून टाका, कारण यामध्ये आपण पावटा, हरभरा यांसारख्या पित्तवर्धक गोष्टींचा वापर करतो, भाज्यांचा वापर करतो, त्यामुळे हिंगाची फोडणी is must. त्यानंतर कांदा टाकायचा आणि थोडासा लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की भाज्या ज्या आपण ऑलरेडी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुतलेल्या आहेत त्या भाज्या या कांद्यामध्ये टाकायच्या आणि व्यवस्थित सगळं मिश्रण हलवून घ्यायचं. आता यामध्ये लगेचच पाणी ओतायचं नाही, भाज्या छान भाजून घ्यायच्या.
जेणेकरून अजून भाजीची चव ही चांगली लागते. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. साधारण दहा ते पंधरा मिनटं या भाजीची अशीच वाफ काढायची, जेणेकरून भाज्यांचं स्वतःचं पाणी सुटतं आणि भाजीची चव अजून छान लागते. दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित भाज्या शिजवल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आणि पुन्हा एकदा पुढचे दहा पंधरा मिनटांसाठी भाज्या शिजण्यासाठी ठेवून द्यायच्या. भाज्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या, कारण यामध्ये पावटा, हरभरा यांसारख्या गोष्टी आपण टाकतो, तर ह्या सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजल्या गेल्या पाहिजेत. जोपर्यंत भाज्या शिजत होता अर्चित थोडासा इरिटेट झाला होता, त्याला काहीतरी काम हवं होतं. त्यामुळे मग आम्ही माझ्याकडे एक अशी छानशी छोटीशी बैलगाडी आहे, सो म्हटलं चला आपण हिचा काहीतरी मेकओव्हर करूया आणि ऑलरेडी सगळ्या भाज्या रेडी होत्या. सो मग आम्ही छान अशा त्या बैलगाडीच्या पोत्यांमध्ये त्या भाज्या सजवल्या आणि अर्चितला इतकं छान वाटत होतं हे सगळं, म्हणजे तो जवळपास दोन तास खेळत होता या गाडीसोबत. यातले गाजर असतील, ऊस असतील काढत होता, परत भरत होता. सो छान एंटरटेनमेंट मिळालं होतं त्याला.
काढ गाजर, ऊस काढ, स्माईल करा.
तोपर्यंत इकडे भाज्या शिजल्या होत्या. साधारण पहिले दहा पंधरा मिनटं आणि नंतरचे दहा पंधरा मिनटं म्हणजे साधारण पंचवीस ते तीस मिनटं पुरेसे होतात ही भाजी शिजण्यासाठी. त्यानंतर त्यामध्ये तिळाचा आणि शेंगदाण्यांचा कूट घातला. कूट घातल्यानंतर एकदा छान हलवून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच यामध्ये कारळ्याचाही कूट घातला, जो मी मगाशी तुम्हाला दाखवला होता कसा केला. कारळाचा कूट हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, अदरवाईज स्किपही करू शकता. पण मी आवर्जून कारळाचा कूट या भाजीमध्ये घालते. प्लस ज्यावेळी मी तिळाचा आणि शेंगदाण्यांचा कूट घातला होता त्यावेळी मी थोडेसे अख्खे तिळही घातले होते, ज्याने भाजीला अजून चव येते आणि अख्खे तिळही आपल्या पोटात जातात. सो अशी ही चमचमीत आणि रसरशीत भोगीची भाजी तयार होती. आता वेळ होती बाजरीच्या भाकरीची. तर कालच अर्चूने आणि मी छान बाजरी निवडून गिरणीतून दळून आणली होती.
काय करतो तू? बाजरी म्हणतं त्याला, काय म्हणतं? बाजरी. काय म्हणतं? बाजरी निवडतो? अशी निवडतात बाजरी? हो, अशी निवडायची बाजरी. कशासाठी निवडतोय बाजरी? काय करणार त्याचं तू? हा, काय करणार? भाकरी.
भाकरी करायची त्याची. ए तसं नाही करू. चला मग मला निवडू दे आता. मम्माला निवडू दे. चला हाय कर. हाय.
हाय.
या बाजरी निवडायला म्हणा.
या.
बाजरी निवडून द्या म्हणा मला.
मला
हो <laughs> तू निवडतोय ना? निवडून द्या म्हणा बाजरी मला.
वाजी माना.
तू भाकरी खाणार याची?
हो.
बाजरीची भाकरी खाणार होय?
हो हो.
हो हो.
सो अशा प्रकारे आदल्या दिवशीच बाजरी छान निवडून दळून आणली होती आणि आता वेळ होती बाजरीची भाकरी करण्याची. तर खरं तर मला ज्वारीच्या बाज भाकरीपेक्षा सुद्धा बाजरीची भाकरी करायलाही सोपी वाटते आणि खायलाही खूप आवडते. करायला सोपी यासाठी वाटते कारण जर बाजरी चांगल्या क्वालिटीची असेल तर ज्वारीच्या पिठापेक्षाही हे पीठ थोडंसं चिकट जास्त असतं, त्यामुळे इझिली भाकरी थापता येते याची. आणि ज्वारीच्या भा भाकरीपेक्षासुद्धा थोडीशी चवीलाही छान वाटते मला तरी पर्सनली. आणि थंडीत तर अर्थात उष्णता वाढवणारी आहे, त्यामुळे थंडीत तर डेफिनेटली खाल्ली पाहिजे. त्यामुळे मी तरी थोडं जास्तच पीठ दळून आणते. खरं तर आम्ही दोघंच आहोत खायला, पण तरीही मी दीड दोन किलो बाजरी दळून आणते, जेणेकरून पुढेही मी बाजरीच्या भाकरी करू शकेन. आणि खरं तर <laughs> भोगीचा दिवस आहे, I know that, but तरीही नॉनव्हेजसोबत ही भाकरी खूप जास्ती छान लागते. सो तुम्हाला बाजरीची भाकरी आवडते का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. So please like, share and subscribe my channel. So मग फायनली अशा प्रकारे बाजरीची भाकरी थापून घेतली. आणि जेव्हा जेव्हा भोगीचा सण येतो तेव्हा तेव्हा मला लहानपणीचे दिवस आठवतात की आमची शाळा तशी बऱ्यापैकी लेट असायची, बारा वाजता शाळा असायची आमची. आणि माझी आई बरोबर पावणे अकरा अकरा वाजता ज्वारीच्या सॉरी बाजरीच्या भाकरी आणि चिमसोला म्हणजेच भोगीची भाजी बनवायची, ज्याला शेंगसोला किंवा चिमसोला असंही म्हणतात आमच्या भागामध्ये. तर ती भाजी बनवायची आणि आम्ही पोटभर जेवून जायचो. आणि खरं तर शाळेत गेल्यावर खूप झोप यायची आणि त्या दिवशी आम्ही डबा घेऊनच जायचो नाही, कारण खूप पोटभर जेवलेलं असायचं, त्यामुळे त्या दिवशी आम्ही डबा न्यायचोच नाही. आणि कधी एकदा शाळा सुटते आणि घरी येतं असं व्हायचं. आणि सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळी माझी आई सेम भाजी आणि भाकरी करायची त्या दिवशी.
आणि मी जसं प्रत्येक वेळी म्हणते, प्रत्येक सणाला म्हणते की ज्या त्या सणाला ज्या त्या गोष्टीची चव काही वेगळीच असते. म्हणजे हीच भाजी किंवा हीच भाकरी तुम्ही नंतर कितीही सायासाने केली तरी त्या दिवशीची जी चव असते ती कधीच नंतर येत नाही. त्यामुळे मी तरी आवर्जून प्रत्येक सणाला जी ती गोष्ट करायचा प्रयत्न करते. सगळ्याच गोष्टी जमतात असं नाही, पण ॲटलिस्ट प्रयत्न तरी असतो की ज्या त्या सणाला किमान खाण्याच्या गोष्टी तरी खाल्ल्या जाव्यात. कारण आपल्या पूर्वजांनी इतकं सुंदर सगळं आखून ठेवलं आहे की ह्या दिवसांमध्ये थंडी असते, सो आपल्या शरीराला उष्णतेची आवश्यकता असते, म्हणून तीळ, बाजरी ह्या गोष्टी खायच्या. त्यामुळे जनरली मी ट्राय करते या सगळ्या गोष्टी फॉलो करायला. आणि तुम्ही बघू शकता किती छान टम्म फुगली होती बाजरीची भाकरी. सो बाग बाजरीची भाकरी आणि शेंगसोला प्लस मसाले भात आणि आंब्याचं लोणचं असा छानसा मेनू होता. सो सगळ्यात अगोदर छान देवाला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर मस्त जेवणावरती ताव मारला आणि असं संपला आमचा आजचा दिवस.
काय मग येतंय जेवायला?